झाली बघा बाजरी खुडून, बाजरी खुडून कणस वाळाय घातले बघा इकडं. दिसली का पसर? कणस वाळाय घातली, मागचं एक तुकडं राहिलेलं खुडून घेतलं. आता आय अण्णा ही दत्ता जायची गडबड चाले यांची. घरी कधी जायला झालंय दत्ताना तर पातीव पात मोर पळवतो या. जायचं पाडदिशी एवढं झालं का जायचं? जा म्हणलं आता तर नाही नाही निम ठेवून बी जायचं नाही म्हणतं या. म्हणून बघा आता ही सगळी तयारी होऊन बसलेली. आता पाहुणं घालवाय यायची वाट बघते ती. आता घालवाय का जायचा वा? आव पाहुण्यांना घालवाय, ह्यांना नकोच वाटतंय पाहुणी सोडायला आणि रावाच म्हणते या.
हो.
आहे का ना अण्णावर?
त्यांना काय आम्ही कायमच्या राहिलो तर राहावं म्हणते ते.
रावाच म्हणते आहे का नाही?
ना आमच्या घरी जाई काय बघायचं नाही का?
त्यांना नको काय वाटतंय.
नाही का नसतं ना आम्हाला कामधंदा, पण शेवटी आपलं घर ती घरच ना. पाहुणे मी पाहुणे
गा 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 बया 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 बाई.
का कटाळा कशाचा आला एवढा दुनियाभराचा?
काय प्रकार.
बरंच आटवायला लागलाय प्रकार तुम्हाला. इथं दिदा बसली बघा, आई जायची म्हणून दिदा आईपाशी जाऊन बसली. दिदा लय गोड बोलती. दिदा म्हणती दोन पोती बाजरी नाही म्हणती खायला आईला. ओय आय,
न्यायची की मग आता केल्यावर.
दिदाने एक कणीस कोडलं का?
नाही खुललं.
दिदा मालकीन झाली बाय दिदा.
मालकीनच आहे की.
होय का?
तिच्या बापाच्या रानातली बाजरी आहे का नाही ग?
शाळेत ना आणली मनाला दवाखान्यात आणता आणता ह्यांनी बसले ती योगा. इथं सीताफळीचा राडा पडला योगा माझ्या शेजारीच भरायचा. इथंच बसले ती अजून खाऊन हात तेवढा आण्या धुवून आलं या. गुड्डीन बापून ही कुठे गेली? मोना मोना झोपली का काय? बसली घरात जाऊन एकटीच. ही बघाय बघितला कसं पळतंय घरात. आऊ घरात म्हणली म्हणून. ही लय बिरमुटा आगाव आहे, सारखा इकडून तिकडं तिकडून इकडं पळतंय या.
आम्हाला आजची सुट्टी,
शर्ट सोडले ती भाऊजीना तिकडं चरायला, ती करड वरडायला लागले ती.
सुट्टी, तेरवाची सुट्टी.
कशी सुटी आहेत काय ते?
उद्या रविवारची सुट्टी, परवा दिवशी ईद ए मिलाद हाय त्याची सुट्टी.
नाही, सोमवारी काय का ते ईदगाह आहे ती.
गणपती जायचं काय?
तेच की ईद ए मिलाद आहे का?
आमच्या धडा आहे, धडा.
धडा धडा आहे, धडा धडा नाही.
आणि मंगळवारी कशी आहे?
गणपती जायचं.
गणपती जायचं.
होय, लय सुट्टी आली अगं तुला.
होय.
पुरीला
जात्यात ऐकत.
आईकडे जाते, आईकडे जाते बघा दीदी.
जात्यात ऐक, जात्यात ऐक. चल मग आता, चल मग.
जा जा जाते का जा.
होय, जाते.
जावा.
चल मग.
जा ये जा बरं बिकर करून या जा.
चल.
कधी फिरायची त्याच्या आईला जिंदगी चालली.
तुम्ही लावत नाही तिला पुण्याला जायचं आहे मामा तिची मामा मामी बोलावते ती रात्री किती तिला आग्रह करत होती.
गणपती बघा ये म्हणत होती मामी.
जाता आहे सांगा.
होय.
आई काय पुण्याला जायचंय?
गणपती बघाय.
ना जाता अकोल्याला जा.
काय काय हा.
शेटफळा पुन्हा येते लहान सोडायला.
हाय.
पण मंगळवारी ये दुपारची.
मंगळवारी या म्हणजे पुन्हा बुधवारी शाळा आहे.
हं. जाऊ दे मग. कधी लेकरं फिरायचं मोठं झालं पुन्हा मोठं झाल्यावर की मग जायला लावत नाही ती कोण.
तुम्हाला करमत नाही की मग?
काय काढायचे ऍडजस्ट कसं तर.
तुमचं पाय कोण चोळायचं?
मला लागते ना माग.
हाय माझ्या माझी आका आहे की.
आकाला इतकं चोळायचं का?
दीदी
बापू चलते मुरणीला.
आकाला चलती.
बापू कुठे गेला रे आता?
का हो?
हाय की माझा बापू.
तू चलती ना बाई.
हा इकडे इकडे बसले ती बापू ना आका.
माझी आका चलती. ए बापू,
बापू मामा संग जावा तिकडे टेंभुर्णीकड जाते का?
खरं जाते, खरं जाते. होय.
जावा सगळं मामा करा, अकुल करा, शेटफळ करा आणि पुन्हा या लोटवाडीला. अहो बापू जावा, बापूला आणि दीदीला ने जा.
मोनाव.
मनाला नका, मनाला बरं नाही.
नाही, मोनाला नेतो तिकडे, नीट करतो माझ्या दवाखान्यात तिकडे.
कर.
तुझं
तुझ्या
माझ्या इकडे,
त्या
दवाखाना कसलाय?
माझ्या इकडं ग.
तुझा दवाखाना कसलाय?
नवा दीदी आमची म्हणते तसं, तुझ्या तिकडे लय शिकलेले डॉक्टर आहे ती काय?
आजी म्हणती, आजी इकडे ये की अगं तुझं इकडे लय डॉक्टर शिकलेले ती काय म्हणते ना पवार डॉक्टर अजून कुठल्याच नाव घेतलं काय बाया?
तडकत.
तोडकर डॉक्टर लय शिकले ती तिथं तुला दवाखाना.
ते त्यांना गुण येत होत्या डॉक्टर जागा म्हणते तशी म्हणते ती.
मला पवार भारी वाटते.
बरं वाटतं.
ती गिफ्ट
तिला गिफ्ट देते ती ना, सिस पेन्सिल, पट्टी, पेन, रबर, शॉपनर आहे का नाही ग?
नाही. नाही
दवाखान्यात पेशंट म्हणून गेलं पोरास नाही का, बारकी पोर आहे त्यांना शाळेचं वही बी काहीतरी शालेय गिफ्ट देऊन टाकते ती.
माझं पण आहे अजून पेन दोन.
अण्णा काकाची गाठ घ्याय गेलं ग.
ही नाही चांगलं.
होय आय, काकाची गाठ घ्याय गेलं, काका शरीर राखते तिकडं.
होय हा गेलं. ती शिडी काढून टाक बाई, ही नाही चांगली बांगड्या.
मला
अण्णाचं काका आमच्या व वगैरे आबा सगळ्यांना माहितच आहे की आबा आबा आमच्या इथलं शेजारचं ते अण्णाचं काका, मावशीचं मालक.
नवीन नवीन घ्यायचा.
तू गेली नाहीस मी सासू सासऱ्याची गाठ घ्यायला?
सासरा बसलाय रानात, तसं उठायचे.
सासू सासरे की घरी?
सासू घरी.
काढ ग.
काय त्यांची गाठ घ्यायची.
अनुआ घरात काय करते?
मम्मी, मम्मी, आता मी गोट काढला फुटलाय म्हणून.
बाटली कशाला घेतली बाटली? इकडे इकडे तू
मम्मी, आता गोट काढला, मला आई नवीन घेणार आहे ग.
हन्नू आ. आता आई संग जायचे म्हणलं का तुला दिलं काम आहे तुझं बी?
आणि इकडे ये रे. आणि हो.
मला बांगड्या घालायचे त्या बाई, लय बांगड्या त्या पण घालायच्या कुणी घरात आहे त्या कसा.
इकले नाही तुझं बांगडी माघारी?
आणि इकडे.
अण्णाने विकून टाकल्या ती बांगड्या तीन मोठं, पण बाकीचे आहे की अजून.
3 फुट आजच्या सारखे असले इकले का?
असले ऐकले.
असले आहेत का?
आहे ते.
बारकी आहे का? बारकी आहे का?
बारक्या नव्हत्या तवा झालं.
हा, मला पाहिजे.
बारक्या मोठ्या आहे त्या.
लग्नातल्या बांगड्या आहेत त्या भावाच्या, ती बांगड्या घरी आणल्या होत्या ठिक भरून, त्यातल्या आहेत त्या म्हणती बांगड्या.
गोळ्या आणल्या होत्या मामा. मामा ना आमच्या पुढच्या आणल्या.
उन्हात बसून जरा पुढं.
मामा नव्हत्या आणल्या, आईनं आणल्या होत्या.
सावली आलती आता.
नाती नातीलाच फक्त आणलं.
बाटली घेऊन.
नातींना बांगड्या आणल्या होत्या, सगळ्यांना घातले की बारकी पोरं त्यांना, नातींनाच कशा आणते ती
मास्टरला कशा आणल्या होत्या?
म्हणते नाती नातीच करतीये पुन्हा मग.
बघ माझ्या शिरा कशा दिसत्या त्या.
कशाला भिनटतय
अशा हाणत नाही
मस्त.
सरायला लावा गेल्या.
नाही, अशा ती
मला वाटलं मास्तर हाणते ती हातावर.
अशा ती सर.
बापू, अरे चल की.
चला, मला बी नेताय का नाही टेंभुर्णीला?
चल की, तुला कोण नको म्हणलंय?
आ?
तुला कोण नको म्हणलंय? चल.
नको म्हणला नाही, पर चल बी म्हणला नव्हता.
हा, चल म्हणले की, आधीच चल म्हणले की तुला.
आता म्हणतो या.
पहिल्यांदा म्हणले ना बा.
तुझी बाबा बहिणीला नेणार तुझ्या, आम्हाला कशाला?
आता काय नाही म्हणलं होय, चल महिनाभर तिला नेतो 2 एक महिने, तू 2-3 महिने राहा.
हा? तिला 2 महिने, मला 3 महिने.
हं?
आणि इथं घरी का आण कोणाला ह्यांनी खायचं? आ?
ते काय?
कोणाला खाता वा? होय.
उपाशी मारते आणि त्यांना बी घेऊन जायचं.
हा, मग बस करून.
नाही नाही, 2 महिना तुझ्या आधी बहिणीला आणून सोड, तुला मी येते.
2 दिवस जायचं जेवायला बहिणीच्या.
ती तिथं आली तर लगेच महागाई पळती, माझं काम काम करते.
काम कशाच आहे र? इथं काम लय आहे.
तुम्ही भांडणं करून लावली ना.
हा, आम्ही भांडणं करून
म्हणली तर तुम्ही फुलवलं म्हणली माझ्या आई बापाला मला, आणि गेल्यावर गोड बोलली नाही ती म्हणून लगे आली माघारी.
होय.
हा. आमच्या आधी टच ही तर रक्षाबंधनला आली तर आम्ही माहेरला गेलो का ही इष्टीनं जाऊन आमच्या गादीत पोच.
मग आता करू काय, तिला राहा म्हणलं, नाही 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 केलं, पळत आली.
जाईत ना फिडा घेऊन बिना कामाला.
जाऊ दे, जाऊ दे ग बसा. कालपासनं लागलंय खुडू.
माझ्या टकुऱ्याला लय ताप आहे या घरात हे असलं.
भाकरी करायला आता.
या बायाने माझं टकूर नासवलं सगळं.
काय मग खायचंय काय?
आई गेल्यापासून या घराचं सगळं ह्यांनी वाटोळ करून टाकले खडून.
आता रोटीला लागलेला, आता तुम्ही बिनसवू नका, बसा गप जरा आता.
खायचंय काय?
जाऊ दे का बाया घेऊन आम्ही.
आता गप बसा.
जातो ए, ने जा तिला.
दोघं राहिलेलं लय बरं.
ओ, तुम्ही जावा तुमच्या लेकीला घेऊन, मी जातो माझ्या
का रे बाबा, मला येऊ दे की तुझ्याकडं.
बर, तू चल.
हा, तुमच्या लेकीला घेऊन जा.
मी जातो घेऊन म्हणल्यावर मग मी म्हणलं, तुम्ही जावा तुमच्या लेकीला घेऊन.
नाही नाही, मला तुझ्याकडेच यायचं आहे.
चला दोघी बी हा, चला दोघी बी.
दोघी संग नाही यायचं बरं.
हा, मग तिला तिकडे लावतो.
हा.
मावशीकडे तिच्या.
असं कर हा. मी येते तिकडे मग.
हं?
मग काय तर एका ठिकाणी
ह्यांना बी नको वाटतंय, चला आपलं तिकडे.
बघू आता. हो दे बाबा, बाजरी आणून पसर टाकले दारात. काय करावं लागते काळजी, संसार आहे, परपंच आहे, केलं तर हाय, नाही तर मग उदाळलं तर मग काहीच नाही.